छत्रपती संभाजीनगर शहराच्या जुन्या भागातील शहाबाजार परिसरात शुक्रवारी धक्कादायक आणि थरारक घटना घडली आहे. एका तरुणावर तलवारीसारख्या धारदार हत्यारानं सपासप वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळं संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तात्काळ तपासचक्र फिरवून कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी पाचही आरोपींना तात्काळ ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. या घटनेमागील नेमकं कारण काय आणि आरोपींनी ही हत्या कोणत्या उद्देशानं केली याचा तपास पोलीस करत आहेत. शहाबाजार परिसरात निर्घृण हत्या झालेल्या तरुणाचं नाव समीर खान इनात खान उर्फ मालेगाव आहे. मृत व्यक्ती तीस वर्षांचा होता, तर तो चेलीपुरा येथील रहिवासी होता. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी अवघ्या तीस सेकंदात हा प्राणघातक हल्ला केला आणि धारदार शस्त्रानं समीर खानचा गळा चिरला. या प्रकरणाबद्दल पोलीस काय म्हणाले पहा.
आज सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीत शहा बाजार हे एरियामध्ये संध्याकाळी पाच वाजताचे सुमारास एक मर्डरची घटना घडलेली आहे. यात जे मृतक आहेत त्यांचं नाव समीर अशा आम्हाला कळालेलं आहे. यात टोटल तीन ते चार आरोपी यांची ते गुन्ह्यामध्ये सहभाग होण्याची आम्हाला प्रिलिमिनरी माहिती मिळाली आहे. हे गुन्हेमध्ये आम्ही एफ आय आर दाखल करत आहोत. एफ आय आर दाखल झाल्यानंतर तपासमध्ये हे गुन्ह्यात नेमका हेतू काय होता, मोटिव्ह ऑफ क्राईम, हे आम्ही निष्पन्न करू आणि पुढे आपल्यासोबत झालेली तपास बाबतीत आणखी अपडेट्स शेअर करू.
किती आरोपी होते?
यात आम्हाला ॲज ऑफ नाव तीन ते चार आरोपी ह्यात इन्व्हॉल्वमेंट आहे अशी माहिती मिळालेली आहे.
अं, काही कारण सांगू?
हे आमचे तपासचा पार्ट आहेत. नेमकं कारण काय आहेत, गुन्हा कोणते हेतूने, मोटिव्ह काय होता, ते आम्ही तपासमध्ये निष्पन्न करून आपल्यासोबत शेअर करू.